मतं मिळवणं म्हणजे मत खरेदी करण्यासारखं आहे अशीही टीका केली जाते. मात्र याच योजनांमुळे महिला मतदारांची संख्या वाढती आहे हेही आपण नाकारू शकत नाही. आणि त्यामुळे जसा या योजनांचा महिला आणि सत्ताधाऱ्यांना फायदा आहे तसाच तिजोरीवरती पडणाऱ्या भारामुळे भविष्यामध्ये सरकारी तिजोरीवर कर्जाचा बोजा वाढून फटका बसण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. बरं, आजपासून नव्या वर्षाला सुरुवात झाली. आजपासून फक्त वर्षच नाही तर दैनंदिन व्यवहारातही अनेक बदल झालेले आहेत. नवीन वर्षामध्ये काही नियम लागू झालेले आहेत, याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावरती होणार आहे. हे बदल आजपासून लागू झालेले आहेत. चला तर पाहूयात काय बदल आहेत आणि त्याचा तुमच्या जीवनावरती काय परिणाम होणार आहे. तर सुरुवातीलाच LPGची किंमत, कारण गेल्या काही महिन्यांपासून 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये वाढ झाली आहे. मात्र 14.2 किलोंच्या घरगुती सिलेंडर आता 803 रुपयात मिळतोय. दरम्यान घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा, RBIच्या FDच्या नियमातला बदल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं 1 जानेवारीपासून नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी आणि हाऊसिंग फायनान्स कंपनीच्या फिक्स्ड डिपॉझिट संदर्भातील अनेक महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल केलेला आहे. लिक्विड ॲसेट्स ठेवण्याची टक्केवारी आणि डिपॉझिटचा विमा उतरवण्यासंबंधीच्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर पेन्शनवरती काय परिणाम होणार आहे तेही जाणून घेऊयात. EFOनं 1 जानेवारीपासून पेन्शनच्या नियम सोपे बनवलेले आहेत. आता कर्मचारी आपल्या पेन्शनच्या रकमेला कोणत्याही बँकेतून काढू शकेल आणि यासाठी कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज भासणार नाहीये. त्यानंतर महत्त्वाचा निर्णय, FDच्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. फिक्स्ड डिपॉझिटमध्ये देखील बदल होणार आहेत. 1 जानेवारीपासून जमा रकमेच्या मॅच्युरिटीच्या आधी काढण्याच्या नियमात बदल झालाय. खास करून हे बदल NBFCS आणि HFCS याच्याशी जोडलेले असतील. GST पोस्टलमध्ये देखील बदल आहे, कारण 1 जानेवारीपासून GST काही महत्त्वपूर्ण बदल करताना दिसेल. या ई-वे बिलची डेडलाईन आणि GST पोर्टलची सुरक्षेसंदर्भात बदल होतील. नवीन नियम लागू झाल्यानं खरेदीदार, विक्रेते आणि ट्रान्सपोर्टना याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. कारच्या किमती वाढणार आहेत. नवीन वर्षामध्ये अनेक कार कंपन्यांनी त्यांच्या कारच्या किमती वाढवण्याची घोषणा केली. यात Maruti Suzuki, Hyundai, Mahindra, Mercedes Benz, BMW आणि ऑडी सारख्या कंपन्यांचा समावेश आहे. या कंपन्यांनी सुमारे 3% किमती वाढवण्याची घोषणा केलेली आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.